माहिती. जातीच्या मुद्द्यावरून लोकसभेत विरोधकांचा गदारोळ. सातत्यानं जातीचा मुद्दा उपस्थित करत देशात अराजकता माजवण्यासाठी काँग्रेसचे प्रयत्न, सरकारचा आरोप. केंद्र सरकारनं वित्तीय शिस्त कायम ठेवत भांडवली खर्चात 11 लाख कोटींपर्यंत वाढ केली. सर्व क्षेत्रांसाठी तरतुदीही वाढवली. निर्मला सीतारामन यांचं राज्यसभेत उत्तर. केरळ सरकारला सातत्यानं भूस्खलनाच्या पूर्व इशारा सूचना पाठवल्या होत्या. केंद्र सरकारनं आधीच केरळला NDRFची पथकही पाठवली. गृहमंत्री अमित शाह यांची राज्यसभेत माहिती. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनामुळे झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या 160वर. मदत आणि बचाव कार्य सुरूच. आतापर्यंत 1000 लोकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. राज्याचे नवे राज्यपाल म्हणून CP Radhakrishnan यांना मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी दिली शपथ. राज्य सरकारचा टोयोटो किर्लोस्कर मोटरसोबत सामंजस्य करार. मराठवाड्यासह राज्यात 20,000 कोटींची गुंतवणूक तर 8,000हून अधिक रोजगाराच्या संधी. नाशिक, अहमदनगर, अमरावती आणि गडचिरोली या 4 जिल्ह्यात नवीन MIDC स्थापन करणार असल्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांची उमेदवारी UPSCनं केली रद्द. पुन्हा परीक्षा देण्यासही ठरवलं अपात्र. इस्रायलच्या 2 प्रमुख शत्रूंचा 24 तासात खात्मा. हमास संघटनेचा राजकीय प्रमुख इस्माईल हानियाची तेहरान इथं हत्या, तर बैरूतवर केलेल्या कारवाईत हिजबुल्लाचा वरिष्ठ कमांडर फौद शोकोर ठार. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बॅडमिंटनमध्ये PV Sindhu आणि लक्ष्य सेनची आगेकूच. नेमबाजी स्वप्नील कुसळे आणि रोविंगमध्ये बलराज पनवारनं गाठली अंतिम फेरी.